नमस्कार मित्रांनो, मराठी Medium या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या महिलांचे पैसे आलेले नाहीत त्यांनी काळजी करण्याचे काही कारण नाही. येणाऱ्या एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांचे पैसे हे त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येतील असे शासनाने सांगितलेले आहेत. आणि ज्या महिलांचे अर्ज हे मंजूर झालेले आहेत त्यांना तीन हजार रुपये हे तीन एकतीस ऑगस्टपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहेत. पण त्या महिलांना त्यांच्या आधार कार्डचे status enable for D B T असणे गरजेचे आहे. आणि हे कसं चेक करायचं याची सविस्तर माहिती आपण आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला एन पी सी आय या वेबसाईटवरती जायचं आहे. या वेबसाईटवरती गेल्याच्या नंतर मित्रांनो, इथे तुम्हाला कन्झ्युमर नावाचे ऑप्शन दिसेल. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे खाली तुम्हाला चार नंबरचे option Bharat Aadhaar seeding enable base असे ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर समोर तुम्हाला इथे रिक्वेस्ट फॉर आधार सीडिंग असे ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर समोर तुम्हाला गेट आधार मॅपिंग असे ऑप्शन दिसेल. या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर इथे तुम्हाला तुमचा आधार नंबर, एंटर your आधार असे मागेल. इथे आधार नंबर टाकून कॅप्चा भरायचा आहे. कॅप्चा पूर्ण भरल्याच्या नंतर इथे समोर तुम्हाला चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. चेक स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर समोर तुम्हाला सहा अंकी ओ टी पी येईल. हा ओ टी पी इथे टाकून खाली सबमिट करायचे. सबमिट केल्याच्या नंतर समोर तुम्हाला अशा प्रकारचे स्टेटस दिसेल. इथे तुम्ही पाहू शकता की तुमचा आधार नंबर दाखवलेला आहे आणि खाली दाखवलेला आहे मॅपिंग स्टेटस. हे असणं आवश्यक आहे. ज्या महिलांचे मॅपिंग स्टेटस हे इनेबल फॉर डी बी टी असेल त्याच महिलांच्या खात्यात हे रक्कम ट्रान्सफर करण्यात येणार आहे. चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.